की ज्या ठिकाणी सिद्ध्या प्राप्त असतात त्या ठिकाणी महाराज समाधी कुठेही लावू शकतो आपण. सिद्ध्या किती प्रकारच्या? 23 प्रकारच्या. 23 प्रकारच्या सिद्ध्या आपल्या भागवतामध्ये सांगितलेल्या आहेत. भागवत यदा कदाचित आपला जर योग आला तर आपण त्या भागवत श्रवणाचा एखाद्या वेळेस आपला प्रसंग येणारच आहे. आता भागवताचा त्याबद्दल आपण त्या सिद्ध्यांचा प्रकार पाहण्याचा प्रयत्न करू. अनिमा, महिमा, लघिमा, प्राप्ती, प्राकाश्य, ईर्ष्यता, वशिता, यत्काम, अनुर्निकत्व, दूरदर्शन, दूरश्रवण, अनुर्निकत्व अशा प्रकारच्या 23 प्रकारच्या या सिद्ध्या आहेत. त्या 23 प्रकारच्या ज्या सिद्ध्या आहेत त्या सिद्ध्यातल्या ज्या 5 सिद्ध्या आहेत त्या मुख्य सिद्ध्या आहेत, त्या फक्त संतांनाच प्राप्त होतात, इतरत्र बाकी कोणाला होत नाही. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
सिद्ध्या जर प्राप्त झाल्या रे झाल्या की या संसारातून निवृत्त व्हावं लागतं आणि संसारातून निवृत्त झालं की मग परमात्मामध्ये जावं लागतं. तुम्ही पाहिलं असेल आपल्या अकोल्यामध्ये परमहंस म्हणून राजू बाबा आहे, त्यांना सिद्धी प्राप्त आहे.